श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 10 जुलै वार गुरुवार आणि या दिवशी आलेली आहे गुरुपौर्णिमा. जी पौर्णिमा आषाढ महिन्यामध्ये येते त्या पौर्णिमेला गुरुपौर्णिमा असे म्हटले जाते. या गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमा किंवा त्याचबरोबर आषाढ पौर्णिमा असेही म्हणतात, कारण याच दिवशी महर्षी वेदव्यास यांचा देखील जन्म झाला होता. gurupournima गुरु आणि शिष्य यांच्या पवित्र नात्याचा सन्मान करण्याचा दिवस आहे. म्हणून या दिवशी आपल्या गुरूंना भेटून त्यांचे आशीर्वाद घेतात आणि त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करतात. आषाढ महिन्यात येणारी गुरुपौर्णिमा ही आध्यात्मिक मार्गावर चालण्यासाठी विशेष महत्त्वाची आहे. या दिवशी गुरुजनांचे पूजन केल्याने ज्ञान आणि मार्गदर्शन मिळत असते. गुरुपौर्णिमेचा दिवस भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना देखील समर्पित असतो. या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वीवरती जागृत अवस्थेमध्ये भ्रमण करत असते. तिची सेवा, उपासना, उपाय करणाऱ्यांना ती धन, धान्य, समृद्धी प्रदान करत असते. गुरुपौर्णिमा हा धार्मिक दृष्टीने खूप मोठा दिवस मानला जातो. त्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या गुरुवार गुरुपौर्णिमेला सकाळी तुम्हाला उंबरठ्यावरती, घराच्या उंबरठ्यावरती ही एक वस्तू तुम्हाला ठेवायची आहे. एका रात्रीत याने आपल्या आयुष्याचं सोनं होईल, 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल, घरामध्ये पैसा, धन, संपत्ती आणि घराची भरभराट होईल, कुटुंबाची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू तुम्हाला सकाळीच उंबरठ्यावर ठेवायची आहे, यानंतर त्या वस्तूचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या कुटुंबावरती भरभरून कृपा होईल. आपल्याला उद्या गुरुपौर्णिमेला सकाळी हा उपाय 12 वाजायच्या अगोदरच आपल्याला करायचा आहे. आपल्या घराच्या उंबरठ्यावरती आपल्याला करायचा आहे. उद्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी ज्या घरामध्ये हा उपाय केला जाईल त्या घरात अखंड लक्ष्मी वास करेल. हा उपाय तुम्ही जर केला तर तुमच्या घरामध्ये तुम्ही स्वतः बदल बघू शकता. तुमच्या घरामध्ये ज्या काही अडचणी चालू होतात, जी काही किरकिर भांडण चालू होती, ती भांडणे सर्व काही आहे कुठेतरी कमी झालेली तुम्हाला दिसून येतील. तुम्हाला त्याचबरोबर बऱ्याच वेळा तुम्ही बघितलं असेल की जेव्हा तुम्ही दुसऱ्या कोणाच्या घरी जाता तिथे गेल्यानंतर तुम्हाला खूप प्रसन्न वाटतं, तिथे थांबावंसं वाटतं, परंतु तिथून आपल्या घरात आल्यानंतर आपली अचानक चिडचिड होऊ लागते, कारण घरात थांबावंसं वाटत नाही, सारखं झोपून राहावंसं वाटतं. घरामध्ये नाही तरी काहीतरी आहे असं आपल्याला वाटत असतं. आणि ह्या ज्या काही गोष्टी तुमच्या घरामध्ये सुरू आहेत तर ह्या कुठेतरी तुम्हाला कमी होताना दिसेल. तुमच्यामध्ये जे काही नकारात्मक विचार आहेत ते काहीतरी गोष्टींमुळे येतात, तर सर्व ते वाईट विचार दूर होताना तुम्हाला 100% दिसून येतील. हा उपाय जर तुम्ही केला तर त्याचा फायदा हा नक्कीच तुम्हाला होईल. उद्या गुरुपौर्णिमेला तुम्ही हा उपाय घरामध्ये करा. बघा, घरामध्ये बरकत ही कायम राहील आणि तुम्हाला काम करण्याचा उत्साह वाटेल. तसेच तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही टिकून राहील. तुमच्या घरामध्ये ज्या काही आर्थिक अडचणी सुरू होत्या तर त्या कुठेतरी कमी होतील. तुम्हाला भाग्याची साथ मिळेल, माता लक्ष्मीची तुम्हाला साथ मिळेल, देवी लक्ष्मी ही तुमच्यावरती प्रसन्न राहील. तसेच हा उपाय जर आपण केला तर आपल्या घरातील सर्व सदस्यांना प्रगतीचे मार्ग खुले होतील. आपल्या मुलांची, पतीची, कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. घरातील प्रत्येक व्यक्तीला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. घरामध्ये सर्व गोष्टी ज्या आहेत तर त्या चांगल्या घडू लागतील. तुम्हाला चांगल्या गोष्टी ऐकायला मिळतील. तसेच जी काही रखडलेली कामे तुमच्या घरामध्ये आहे तर ती सुद्धा या उपायाने पूर्ण होतील. आता हा उपाय आपल्याला घराच्या मुख्य दरवाजावरतीच का करायचा आहे? कारण बघा, आपल्या घराचा मुख्य दरवाजामधूनच सकारात्मक ऊर्जा आणि नकारात्मक ऊर्जा ही घरात प्रवेश करत असते आणि जेव्हा ही ऊर्जा आपल्या घरामध्ये येते तेव्हा सर्व आपल्यावरती असतं की आपल्या घरामध्ये आपल्याला सकारात्मक ऊर्जा घ्यायची आहे की नकारात्मक ऊर्जा घ्यायची आहे. आणि याच गोष्टींसाठी आपल्याला हा उपाय पौर्णिमेच्या दिवशी करायचा असतो. ज्या काही गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या त्या गोष्टींमध्ये जर तुम्हाला बदल हवे असतील, तुमच्या घरातील वातावरण तुम्हाला हे अनुकूल आणि प्रसन्न करायचं असेल, लक्ष्मी स्थिर ठेवायचे असतील तर तुम्हाला हे उपाय आवर्जून करायचे आहेत. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या पौर्णिमेला सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला तुमचं घर हे स्वच्छ करायचं आहे. आता घर हे कसं स्वच्छ करायचं आहे तर पहा, तुमच्या घराची जी शेवटची रूम आहे ना तर तिथून तुम्हाला झाडू मारत, हा झाडू तुम्हाला मारत मारत तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती यायचा आहे. संपूर्ण कचरा तुम्हाला काढत काढत घराच्या मुख्य दरवाजापाशी यायचा आहे आणि तिथून तो कचरा तुम्हाला घरातून बाहेर काढायचा आहे. जेव्हा तुम्ही अशा पद्धतीने तुमच्या घरामध्ये झाडू मारता तेव्हा त्यावेळेस घरात असणारी सर्व नकारात्मक ऊर्जा, अलक्ष्मी, वाईट शक्ती ही तुमच्या घरातून बाहेर जात असते. आणि फक्त गुरुपौर्णिमेलाच नाही तर शास्त्रानुसार जेव्हा आपण आपले घर स्वच्छ करत असतो, घरामध्ये झाडू मारत असतो तेव्हा नेहमी शेवटच्या रूमपासनं घर स्वच्छ करत प्रवेशद्वारापर्यंत यावं आणि तिथून तो कचरा बाहेर काढावा असं म्हटलं जातं. आणि म्हणूनच तुम्हाला अशा पद्धतीने सर्वात प्रथम तुमचं घर हे स्वच्छ करून घ्यायचं आहे.
जर घर स्वच्छ करून झालं त्यानंतर स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद घालायची आहे आणि स्नान करायचं. यानंतर तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. एखाद्या स्टीलचा तांब्या घेतला तरीही चालेल. त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. थोडीशी हळद टाकायची आहे, थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे, थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. त्यानंतर हे पाणी तुम्हाला तुमच्या हाताने तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती, उंबरठ्यावरती, बाहेर आणि मुख्य प्रवेशद्वारावरती शिंपडायचं आहे आणि एक स्वच्छ कपडा घेऊन ते तुम्हाला पुसून काढायचं आहे. यानंतर तुम्हाला सर्वात प्रथम तिथे उपाय करण्यापूर्वी एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. एक मातीची पंती घ्यायची आहे, त्यामुळे दुहेरी कापसाची वात तुम्हाला घालायची आहे, तूप घालायचं आहे. तूप नसेल तर तेल घातलं तरीही चालेल. यानंतर तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला हा दिवा तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावायचा आहे. जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता, जी तुमची उजवी साईड असणार आहे तर तिथे हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. यानंतर तुम्हाला आपल्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन आवर्जून करायचं आहे. बघा, इतर दिवशी तुम्ही लेपन केलं किंवा नाही केलं तरी चालतं, परंतु महिन्यात येणारी अमावस्या आणि पौर्णिमेला उंबरठ्यावरती हळदीचं लेपन हे आवर्जून करावं. यामुळे देवी लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते, नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरापासून दूर राहते, अलक्ष्मी ही आपल्या घरामध्ये येत नाही आणि म्हणूनच उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन करून झाल्यानंतर तुम्हाला एक वाटीमध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. कुंकवामध्ये पाणी आणि गंध, त्याचा गंध तयार करायचा आहे. आपल्या उंबरठ्यावरती आपल्याला 3 स्वास्तिक काढायचे आहेत. उंबरठ्याच्या डाव्या आणि उजव्या साईडला एक एक स्वास्तिक काढायचं आहे आणि मधोमध तुम्हाला एक स्वास्तिक काढायचं आहे. अशा पद्धतीने हे 3 स्वास्तिक जे आहेत तर ते तुम्हाला काढायचे आहेत. यानंतर तुम्हाला उंबरठ्यावरतीच अष्टलक्ष्मीचे प्रतीक देखील काढायचे आहे. मग तुम्ही हे मधोमध काढलं तरीही चालेल किंवा उजव्या डाव्या कोणत्याही साईडला तुम्ही अष्टलक्ष्मीचे प्रतीक काढू शकता. हे अष्टलक्ष्मीचं प्रतीक कसं काढायचं आहे तर पहा, तोच कुंकवाचा गंध तुम्हाला घ्यायचा आहे. ज्या प्रकारे आपण कलश पूजत असतो, कलशावरती आपण जे 5 बोटं ओढत असतो त्याच पद्धतीने तुम्हाला 8 बोटं ही जी आहे तर ती ओढायची आहे आणि ही ओढत असताना तुम्हाला अष्टलक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. एक बोट ओढल्यानंतर आदिलक्ष्मी, यानंतर धनलक्ष्मी, त्यानंतर धान्यलक्ष्मी, गजलक्ष्मी, संतानलक्ष्मी, वीरलक्ष्मी, विद्यालक्ष्मी आणि विजयालक्ष्मी असे तुम्हाला 8 नावं घेऊन ही अष्टलक्ष्मीचे प्रतीक काढायचे आहे. ज्या प्रकारे स्क्रीनवरती मी जो फोटो तुम्हाला लावताना दिसलेला आहे तर त्या पद्धतीने तुम्हाला ही बोटं ओढून घ्यायची आहेत आणि अष्टलक्ष्मीचे तुम्हाला स्मरण करायचं आहे. जर गुरुपौर्णिमेला अष्टलक्ष्मीची पूजा केली तर जीवनातील सर्व अडचणी दूर होतात, सुख, समृद्धी, आरोग्य, ज्ञान, यश आणि समृद्धी प्राप्त होत असते. अष्टलक्ष्मीचे बोट ओढताना सुद्धा तुम्हाला उंबरठ्यावरतीच ओढायचे आहे. डाव्या, उजव्या किंवा मध्यभागी कुठेही तुम्ही हे बोट जे आहे तर ते ओढू शकता.
यानंतर तुम्हाला उंबरठ्याचा हळदी कुंकू अक्षदा वाहून पूजन करायचं आहे. धूप दीप अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला एक लाल रंगाचा छोटासा कपडा घ्यायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला 2 ते 3 तुळशीची पानं ठेवायची आहे आणि त्याला गाठ मारून त्याची एक छोटीशी पोटली तयार करायची आहे आणि ती तुमच्या मुख्य दरवाजावरती जिथे कुठे ठेवायला जागा असेल तिथे ही पोटली तुम्हाला ठेवायची आहे. आता ही पोटली किती दिवस ठेवायची आहे तर बघा, चातुर्मास संपेपर्यंत तुम्हाला ही पोटली तिथे ठेवायची आहे. जर तुम्ही गुरुपौर्णिमेला अशी पोटली आपल्या प्रवेशद्वारावरती ठेवली तर आपल्या घरामध्ये कधीच नकारात्मक ऊर्जा, अलक्ष्मी, वाईट शक्ती ही प्रवेश करणार नाही. कारण तुळस ही संकटे, दुःख दूर करण्यासाठी मानली जाते. यामुळे आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट, विघ्न, अडचणी येत नाहीत. त्याचबरोबर तुम्हाला एक स्वास्तिक हे आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा काढायचं आहे आणि यानंतर त्या स्वास्तिक खाली तुम्हाला ओम विष्णवे नमः हा मंत्र सुद्धा तुम्हाला त्या कुंकवाने लिहायचा आहे. त्या स्वास्तिक सुद्धा तुम्हाला त्याची पूजा करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला आपल्या स्वयंपाकघरात देखील पूजा करायची आहे, कारण ज्या घरामध्ये अन्नपूर्णा वास करते तिथे माता लक्ष्मी स्वतःहून वास करत असते, स्वतःहून त्या घरामध्ये ती येत असते. म्हणून एक कुंकवाने स्वास्तिक जे आहे तर ते आपल्या गॅसच्या शेगडीवरती सुद्धा काढा, त्याची सुद्धा तुम्हाला हळदी कुंकू वाहून तुम्हाला त्याची पूजा करायची आहे. त्यानंतर पुढचं जे स्वास्तिक आहे तर ते आपल्या तुळशीजवळ काढा. त्यानंतर आपला जो देवघर असतं, देवघराच्या मागचा भाग असतो तर तिथेही एक स्वास्तिक काढायचा आहे. ज्या ठिकाणी आपल्या घरामध्ये आपलं कपाट असतं त्या कपाटात ज्या ठिकाणी आपण आपले थोडेफार पैसे असतात ते ठेवत असतो तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला एक स्वास्तिक जे आहे तर ते काढायचं आहे. तर अशा पद्धतीने हे 4 ते 5 स्वास्तिक तुम्हाला तुमच्या घरामध्ये उद्या आवर्जून काढायचं आहे. उद्या गुरुपौर्णिमेनिमित्त हे सर्व उपाय करण्याचा प्रयत्न करा, याची खूप छान तुम्हाला जे फायदे आहेत तर ते बघताना दिसून येतील. त्याचबरोबर या दिवशी जी आपण अष्टलक्ष्मी काढलेली आहे त्या अष्टलक्ष्मीला एक तरी लाल फूल तुम्हाला अर्पण करायचं आहे. आपल्या उंबरठ्यावरती म्हणजेच आपला जो मुख्य दरवाजा आहे तर त्याला आंब्याचं तोरण जे आहे तर ते आवर्जून लावा, यामुळे देवी लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होत असते. तर नक्की हे सर्व उपाय करून बघा, फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.